कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
तुमची एखादी गोष्ट करण्याची जिद्द असेल तर या जगात अशक्य असं काहीच नाही, हे सिद्ध करून दाखवलं नाधवडे येथील आठ तरुणांनी. सुमारे चार कोटींचा गुळ कारखाना उभारून समाजातील इतरांना आदर्श निर्माण करून दिलाय. चला तर पाहूयात याची स्पेशल स्टोरी.
कोकणातील तरुण नोकरीच्या मागे धावताना आपण पाहतोय. प्राथमिक शिक्षण पूर्ण झाल्यावर शहराची वाट धरतोय, त्यामुळे खेडी ओसाड पडू लागली आहे. मात्र कोकणात राहून व्यवसायातूनही उन्नती साधता येते हे या तरुणांना अजूनही उमजत नाहीये. मात्र हे दाखवून दिलंय वैभववाडी तालुक्यातील नाधवडे गावच्या तरुणांनी. येथील आठ तरुण आणि त्यांच्या पत्नी यांनी एकत्र येऊन अष्टकृपा नावाची कंपनी स्थापन केली. या कंपनीच्या माध्यमातून गुळ कारखाना सुरू केलाय. सुमारे चार कोटी रुपये खर्चून हा कारखाना उभा राहिलाय. दिवसा साठ ते सत्तर टन ऊस गाळप करण्याची क्षमता या कारखान्याची आहे. यामध्ये प्रत्यक्ष सत्तर जणांना रोजगार उपलब्ध झालाय. अप्रत्यक्षरित्या अनेकांना लाभ होणार आहे. तसेच याचा फायदा शेतकऱ्यांना देखील होणार आहे. या भागातील ऊस वेळेत न तोडण्याची कटकट यामुळे काही प्रमाणात कमी होईल असा तिहेरी फायदा होणार आहे.
आम्ही मुळात ऊसाचे शेतकरी आणि मी जवळजवळ हा कारखाना चालू झाल्यापासून डी वाय पाटील त्या कारखान्याला नियमित साधारण दोनशे तीनशे टन ऊस देणारा शेतकरी. दोन हजार तेरा चौदा साली ऊस तोडणीच्या ह्याच्यावरनं कारखान्याचा म्हणजे तेव्हापासनं खूप इथे ऊस व्हायला लागल्यामुळे तोड येण्याचा थोडासा पाठीपुढे प्रश्न यायला लागला. म्हणून आम्ही एक चार पाच मित्रांनी ऊसवाल्या ठरवलं की आपण एक लहानसं युनिट उभं करूया आणि त्याची मुहूर्तमेढ साधारण दोन हजार सोळात झाली. पितांबरीचे रवींद्र प्रभुदेसाई सर ह्यांचा सुद्धा संबंध चांगले असल्यामुळे त्यांच्या त्यांच्याबरोबर बोलताना किंवा ते एकदा आमच्याकडे इथे आलेले असताना वैभववाडी तालुक्यात भेटीच्या वेळेला ते म्हणाले होते की गोखले, तुम्ही पण एखादा लहानसं युनिट करा आणि मला पावडर पुरवा, म्हणजे मला एवढ्या लांब ऊस यायला नको. तर तेव्हा डोक्यात आलेली कल्पना ती दोन हजार वीस साली मुहूर्तमेढ त्याची घातली आणि आमच्याच एका मित्राने जागा घेतलेली होती, त्याच्याकडे शब्द टाकला की आपण असं असं करूया आणि आम्ही आठ जणांनी मिळून दोन हजार बावीस साली भूमिपूजन केलं या जागेचं आणि बावीसपासून हळूहळू हळू काम करत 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 सव्वीस जानेवारीला त्याचं अधिकृत उद्घाटन करून मोळीपूजन केलं. यंदाचा सीझन थोडासा म्हणजे आमचं तयार होईपर्यंत सीझन संपत आल्यामुळे फुल फेजमध्ये चालव चालवला नाही यंदा. यंदा दहा टन रोज क्रशिंगच करतोय. पण निर्मिती आत्ता ज्या कारखान्याची केलेली आहे त्याची कपॅसिटी साधारण दिवसाला पन्नास ते साठ टन क्रशिंग करण्याची आहे ऊस, आणि त्याच्या दहा ते बारा टक्के गूळ तयार होतो. म्हणजे साधारण रोज सहा पाच ते सहा टन गूळ निर्मिती होण्याएवढा हा मोठा प्रकल्प आहे. D S doctor D S Tekawade associate यांनी हे सगळी मशिनरी बसवलेले आहे आणि स्वतः डी एस टेकावडे हे महाराष्ट्र सरकार, बिरा बिहार सरकार, ओरिसा सरकार, पश्चिम बंगाल सरकार याचे लान्सर आहेत. म्हणजे फ्रीलान्सर त्याला असं म्हणायचं की गूळ संशोधक म्हणून ह्या सरकारसाठी ते चारही राज्यांचे काम करतात. आणि एवढा मोठा असलेला माणूसच आमची कंपनी उभी करून द्यायला आम्हाला मिळाला. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आता हे छान चालू झालेलं आहे. आणि आश्चर्य म्हणजे ज्या दिवशी आम्ही आता चार पाच मागच्या शनिवारी याची सुरुवात केली दहा टनां करायला, तर एकही प्रॉब्लेम आम्हाला अजून फेस करायला लागले नाही. एकदम छान मिल चालते. मिलला तासाला तीन टन ऊस लागते. पण पुढची योजना करायला शक्य नाही, म्हणून आम्ही आत्ता फक्त दहा टनानं ते चालवतोय. पण भविष्यात म्हणजे आता पुढच्या वर्षीचा सीझन जो आहे तर पंधरा ऑक्टोबरपासून आपला कारखाना रेग्युलर चालू होईल. एका दिवशी चोवीस तास चालवायचा असेल तर या कारखान्याला लागणाऱ्या मनुष्यबळाची संख्या आहे ला साधारण पस्तीस लोक, म्हणजे दोन शिफ्टला सत्तर लोकांची या याला गरज आहे. त्याच्यातले साधारण चाळीस लोक ऊस तोडायला आणि तीस चाळीस लोक ऊस हे ऊस गूळ निर्मिती करण्यासाठी, आणि अप्रत्यक्ष साधारण तीस एक असा शंभर जणांना रोजगार मिळेल एवढा मोठा हा उद्योग आम्ही केलेला आहे. आता गुंतवणूक करताना आम्ही आत्ताचे जे आम कंपनीतले भागीदार आहेत तर त्या पाच जणांनी एकत्र ऊस केला होता आणि त्या दोन हजार बारा सालापासनं दोन हजार एकोणीस सालापासनं थोडी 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 बचत करून आम्ही एक सं थोडी बऱ्यापैकी रक्कम आमच्या हातात होती आणि त्याच्या ह्याच्यानुसार म्हणजे ताकद मिळाली की आपण हे करू शकतो. आणि आम्ही सगळ्यांनी, आमच्या बायकांनी आणि आम्ही, आमच्या सगळ्यांच्या आठ जणांच्या बायका त्याच्या संचालक आहेत या कंपनीच्या, आणि आम्ही आठ जण असं सोळा जणांनी मिळून आपल्या आपल्या ऐपतीप्रमाणे ह्याच्यात गुंतवणूक केलेली आहे त्याच्या त्याच्या पर्सेंटेजप्रमाणे. आणि तीन करोड रुपये बँक ऑफ इंडिया शाखा तरळे यांनी आम्हाला फायनान्स केलेला आहे. याच्यापैकी दोन कोटी चाळीस लाख रुपये हा मशिनरीसाठी फायनान्स आहे आणि साठ लाख रुपये हा कॅश क्रेडिट म्हणून फायनान्स केलेला आहे. हा झाला पैसे कुठनं आले हा प्रश्न. आता विक्रीची व्यवस्था म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यात एकही ग्रॅम गूळ तयार होत नाही. म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हाच एवढं मोठं मार्केट आहे की अजून कुठे खरी जायची गरजच लागत नाही.
असं असं मला वाटतंय. कारण प्रत्येक गुळाचा कण येतो तो कोल्हापूर जिल्ह्यातूनच आत्ता आपल्या जिल्ह्यात येतोय. आणि जशी दुधाची परिस्थिती आहे, दुधाचं साधारण पाच टक्के उत्पादन फक्त जिल्ह्यात होतं, पंच्याण्णव टक्के आपण कुठून तरी बाहेरूनच सिंधुदुर्गात येतो. तसंच गुळाची शंभर टक्के निर्मिती बाहेरच्या जिल्ह्यात होते आणि आपल्या शंभर टक्के आपण बाहेरच्या कुठल्या तरी जिल्ह्यावरच जिल्हा आपला जिल्हा अवलंबून आहे. तेव्हा जिल्हा हेच आम्ही डोक्यात ठेवले. पण त्याचबरोबर आम एक वैभववाडी तालुक वा तालुक्याची सिंधू वैभव ॲग्रो फार्मर कंपनी झालेली आहे, त्यांच्या माध्यमातून विक्री करायला म्हणजे गेल्या वर्षीपासून प्रदर्शनात भाग घेऊन ओ एन डी सी सारखा प्लॅटफॉर्म आहे की तो जागतिक ठिकाणी तुम्हाला घेऊन जाऊ शकतो, त्यांच्याबरोबर त्या कंपनीचा करार आहे, ती आपल्या तालुक्याचीच कंपनी आहे. त्याचबरोबर फ्लिपकार्टबरोबर करार केलेला आहे. त्याचबरोबर आत्ताच हल्ली एक पंडित ॲग्रो म्हणून म्हणजे सगळ्या मोठ्या स्टार बाजार, बिग बाजार, डी मार्ट यांना पुरवठा असल्या वस्तू पुरवठा करणाऱ्या कंपनीबरोबर या पंधरा दिवसापूर्वी संपर्क आला, ते स्वतः इथे येऊन बघून गेले आणि त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही एकदा दर निश्चित करा, क्वालिटी निश्चित करा, आम्ही तुमचा जेवढा काय आहे तेवढा सगळा बिग बाजार आणि मार्केटलाच पाठवू. पण ह्याच्यात कसं आहे, फक्त पाच किलो, अर्धा किलो, पाव किलो हाच आमचा उद्देश नाही, तर त्याच्याबरोबर पाच ग्रॅमचे क्यूब, आठ ग्रॅमचे क्यूब, पन्नास ग्रॅम क्यूब, पावडर आणि काकवी या याच्या उत्पादनात सुद्धा आम्ही आता हळूहळू सुरुवात करणार आहे. पुढच्या वर्षी जेव्हा फुल फेजमध्ये कारखाना चालू होईल तेव्हा ते सुद्धा करायचं ठरवलेलं आहे. तेव्हा मार्केटिंग हे करायला जावं, कुठलीही गोष्ट बोलल्याशिवाय खपणारच नाही आहे. तेव्हा आणि एक मात्र ठेवलेलं आहे की शुद्धता आणि प्रामाणिकपणा आणि शंभर टक्के केमिकल विरहित असाच गुळ आमची कंपनी तयार करतो आणि तो विकेल.
यावर्षी किती उत्पन्न का काढायचं टार्गेट आहे आणि भविष्यात कसं असणार आहे?
यावर्षी यावर्षी नाही आमचा कारखाना कधी पूर्णत्वास जाईल आणि आपण यंदा क्रशिंग करू का हा याची निश्चिती नसल्यामुळे शेतकऱ्यांबरोबर आम्ही यंदा कोणत्याही प्रकारचा करार नाही केला. पण तरीसुद्धा दोन तीन शेतकरी असे आहेत की ते म्हणाले की तुमचा कारखाना चालवण्यासाठी आम्ही थोडासा ऊस ठेवतोय. तर माझ्या माहितीप्रमाणे पाच मार्चपर्यंत अजून हा कारखाना दहा टन प्रतिदिन या याच्याप्रमाणे चालेल, म्हणजे एकूण वीस दिवस कारखाना चालेल असं गृहीत धरलं तर झालेले पाच दिवस आणि येणारे वीस दिवस, तर पंचवीस दिवसात रोज साधारण सातशे आठशे किलो अशा प्रमाणात गूळ येईल. तो पण आता दोनशे साधारण वीस टन गूळ निर्मिती यंदा होईल अशी अपेक्षा आहे.
कोकणातील गूळ कारखाना उभारून या तरुणांनी उद्योग जगात एक पाऊल टाकलंय. त्यांचाच आदर्श इतरांनी घेतल्यास बेरोजगारीचं माहेरघर म्हणून ओळखलं जाणारं कोकण उद्योग समूहाचं हब बनेल. Shridhar Salunkhe, Kokansad live, Vaibhavwadi.